श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Savita Lanjewar. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी रथसप्तमीची पूजा कशी केली, तसेच रथसप्तमीचे काय महत्त्व आहे, आजच्या दिवशी दूध का उतू घालावे, सूर्याला अर्घ्य देताना पाण्यामध्ये काय टाकावे, सूर्याचे आयुर्वेदातील काय महत्त्व आहे, सूर्यनमस्काराचे काय महत्त्व आहे, हे सर्व मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी ही भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. आजच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याचं खूप महत्त्व आहे. एका कलशामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षत, एखादं फूल आणि तीळ, तिळाचा उपयोग ह्या पाण्यामध्ये करायचा आहे. तर ह्या पाण्याने आजच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. असं म्हटलं जातं की सूर्याला आजच्या दिवशी अर्घ्य दिल्याने 7 जन्माचे पाप नष्ट होतात. तसेच जर कुणाला गंभीर रोग असेल तर त्याचा देखील नाश होतो. सूर्य हे तेजाचे प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये तेजाचं प्रतीक म्हणजे आपल्या घरातली चूल. तर आजच्या दिवशी स्वयंपाकघराची चुलीची पूजा करावी. पूर्वीच्या काळी मातीच्या चुली असायच्या, तेव्हा त्याची पूजा केली जायची. आजकाल सर्वांकडेच गॅसचे शेगडी आहे, त्यामुळे मी सुद्धा गॅसच्या शेगडीची पूजा करून घेणार आहे. माघ महिन्याचा 7वा दिवस म्हणजे रथसप्तमी. पद्मपुराणामध्ये असं सांगितलं आहे की ज्या दिवशी सूर्याची किरणे सर्वात पहिल्यांदा पृथ्वीवर पडली तोच हा दिवस, त्यालाच रथसप्तमी असे म्हणतात. या दिवशी सोन्याच्या रथावर विराजमान होऊन सूर्य भगवान पृथ्वीवर आले होते. भगवान सूर्याला प्रार्थना आणि विधी करण्याव्यतिरिक्त बरेच लोक रथसप्तमीला रथ मिरवणूक आणि रथयात्रा, रथोत्सव यामध्ये देखील सहभागी होतात. या मिरवणुकांमध्ये फुलांनी सजवलेले मोठे रथ आणि रंगबिरंगी बॅनर लावले जातात, जे भाविक रस्त्यावरून ते खेचतात.
काही लोक या दिवशी पवित्र नद्यांमध्ये किंवा तलावांमध्ये डुबकी मारायला जातात, जेणेकरून शरीर आणि मन शुद्ध व्हावं आणि भगवान सूर्याचा आपल्याला आशीर्वाद मिळावा. जसं चुलीचं पूजन महत्त्वाचं आहे, तसंच आजच्या दिवशी दूध उतू घालणं देखील महत्त्वाचं सांगितलं गेलं आहे. एका मातीच्या मडक्यामध्ये दूध घेऊन ते चुलीवर ठेवलं जायचं. आता माझ्या घरी चूल नाही म्हणून मी ते गॅसवर ठेवून दूध उतू घालणार आहे. ज्या दिशेला हे दूध उतू जाते त्या दिशेला भरभराट येते असं म्हटलं जातं. ह्या दुधाची तांदळाची खीर बनवून सूर्यनारायणाला नैवेद्य दाखवावा आणि नंतर घरातील सर्वांना प्रसाद म्हणून ह्या खीरचे वाटप करावे. रथसप्तमीच्या दिवशी सप्तधान्यांची रास ही पूजेमध्ये ठेवली जाते, म्हणून या मातीच्या छोट्याशा गाडग्यांमध्ये मी सप्तधान्य भरून घेत आहे. जसे सप्तऋषी असतात, आपल्या आठवड्याचे वार देखील 7 असतात, आपलं शरीर देखील 7 धातूंनी बनलेलं आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी एका चौरंगावर लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यावे. अशा प्रकारे मी लाल वस्त्र अंथरून माझ्याकडे पितळाचं सूर्यनारायणाची मूर्ती आहे ती मी या ठिकाणी पूजेत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल किंवा नसेल तर रांगोळीच्या साहाय्याने तुम्ही सूर्यनारायणाची प्रतिमा काढू शकता. सर्वात प्रथम दिवा लावून पूजेची मी सुरुवात करून घेणार आहे. आजच्या दिवशी स्नान, दान, पूजा, सूर्याला अर्घ्य देणं या सर्वांचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. अर्घ्य देण्यामुळे सकारात्मकता वाढते, तसेच सुख, आरोग्य, संपत्ती या सर्वांची प्राप्ती होते असं सांगितलं गेलं आहे.
maghsaptami ही सर्व सप्तमीमध्ये विशेष आहे. आपल्या घराच्या अंगणामध्ये तुळशी वृंदावनासमोर ही पूजा मांडावी. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सुरू होणारे हळदी कुंकूचे समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतात. सप्तमी तिथी भगवान सूर्याला समर्पित आहे. सूर्य भगवानाला सृष्टीचा चालक म्हटलं जातं. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणामध्ये मार्गक्रमण करत असल्याचं एक सूचक आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा आहे, म्हणून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. सूर्यनारायणाच्या रथांची जी चाकं आहेत ती 12 चाकं ही 12 राशींचे प्रतीक मानले जातात. आजच्या दिवशी दानधर्माला देखील खूप शुभ मानलं गेलं आहे. आयुर्वेदामध्ये देखील ब्रह्ममुहूर्ताला उठण्यास सांगितले जातं, जेणेकरून आपल्याला आरोग्य लाभ तसेच इतर बरेचसे लाभ होतात. याबद्दल आधीच्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि समृद्धी मिळते. त्यामुळे हात जोडून सूर्याकडे तोंड करून नमस्कार करून घ्यावा आणि हळूहळू पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास आपल्यावर सूर्याची कृपा कायम राहते. रथसप्तमी म्हणजे सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचाच दिवस म्हणा. या दिवशी जो कोणी सूर्यपूजन करतो त्याला आरोग्य प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं सांगितली गेली आहे.
आजच्या पूजेमध्ये 7 घोड्यांसोबत रथावर बसलेले सूर्यनारायण भगवानचं चित्र देखील तुम्ही ठेवू शकता. पूजेच्या ठिकाणी किंवा अंगणामध्ये रथाची रांगोळी देखील काढली जाते. पिंडी ते ब्रह्मांडी. आपल्या शरीरामध्ये जो पित्तदोष असतो तो सूर्याचाच एक प्रतीक मानला जातो. जेव्हा आपलं शरीर थंड होतं आणि थंड झालेल्या शरीरालाच आपण मृत समजतो, म्हणून आपल्या शरीराचा अग्नी, तेज हे कधी कमी होऊ नये याची आपण काळजी घेतो. आयुर्वेदामध्ये देखील सूर्याचे खूप महत्त्व आहे. बऱ्याचशा त्वचा विकारांमध्ये तसेच जे क्रोनिक डिसीज आहे त्यामध्ये देखील सूर्याचे पूजन करण्यास सांगितले आहे. पांढरे कोड, व्हिटिलिगो असलेल्यांनी बाकूची तेल शरीरावर लावून सूर्यप्रकाशामध्ये बसावे. तसेच ज्यांना व्हिटॅमिन डीची कमी असते अशा लोकांना देखील सूर्यप्रकाशामध्ये बसण्याचं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार देखील सूर्य हा एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, आदर, कीर्ती, आरोग्य इत्यादींचा कारक मानला गेला आहे. आजच्या दिवशी गायत्री मंत्र, सूर्याष्टक, सूर्यकवच यापैकी कुठलेही एक स्तोत्र पठण करावे. सर्वात शेवटी सूर्यनारायणाची आरती म्हणावी आणि प्रसाद म्हणून तांदळाची खीर सर्वांना वाटावी. दक्षिण भारतात देखील हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. सूर्यपूजा देखील केली जाते आणि याला ब्रह्मोत्सव असं म्हटलं जातं. रथसप्तमी हा जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून साजरा केला जातो. सूर्यनमस्कार केल्यामुळे सहनशक्ती वाढते, चिंता आणि अस्वस्थपणा कमी होतो. आणि उद्यापासून नियमितपणे ब्राह्ममुहूर्तावर उठून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि दररोज सूर्यनमस्कार करावा. यामुळे आपले आरोग्य चांगले राहील. स्वस्थ खा, स्वस्थ रहा आणि आपले आरोग्य जपा.
माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास किंवा माझी आजची रांगोळी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.